स्वागतम, स्वागतम, स्वागतम. मी Ashish Deshpande सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. गुरु देतील जगाला, गुरु देतील जगाला आदर्श असा वसा, घडवतील ते नागरिक सबल कर्ण भारता. भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर रोजी जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्याच्याकडूनच आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्या गुरुविषयी, शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिन. विद्यार्जन करणारे विद्यार्थी आणि त्यांना या प्रक्रियेत मदत करणारे शिक्षक यांचे बंध अनुबंध चैतन्यपूर्ण स्वरूपाचे हवेत. शिक्षकाला मातीची भांडी घडवणाऱ्या कलाकाराची भूमिका निभावताना विद्यार्थ्यांवर सुसंस्कार, नीतिमूल्य, सकारात्मक जीवनदृष्टी यांची सुंदर नक्षी उमटवायची आहे. त्यातूनच उद्याचे आदर्श नागरिक घडणार असून देशाचे भवितव्य ठरणार आहे. प्रत्येक विद्यार्थी स्वतंत्र, तेज, बुद्धी आणि वृत्ती जोपासणारा असतो. त्याचा कल शिक्षकाने समजून घेतला पाहिजे. शिक्षकाने विद्यार्थ्यांमधील प्रगट गुण, अवगुण, सुप्त गुण हेरून त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार द्यायचा असतो. विद्यार्थीरूपी मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम शिक्षकाला करावे लागते असं पूर्वी म्हणत, पण आज विद्यार्थी हा मातीचा गोळा राहिला नसून तो आधीपासूनच खूप काही आकार घेऊन आलेला असतो. म्हणूनच शिक्षकाचं काम जास्त झालंय. आता त्याचा आकार कसा आहे हे पाहून नंतर पुन्हा त्याची जडणघडण करण्याचं कार्य शिक्षकाला पार पाडावे लागते. शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडवणारा शिल्पकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार, जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. असेच उत्तुंग व्यक्तिमत्वासोबत सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे श्री हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
साहित्य, कला आणि शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा आगळा वेगळा ठसा उमटवणारे संवेदनशील व्यक्तिमत्व असलेले हे आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच कार्यक्रमाला योग्य दिशा व मार्गदर्शन लाभण्यासाठी गरज असते ती पाहुण्यांची. निगर्वी, मितभाषी व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व, संवेदनशील प्रतिभावंत, चोखळदंड, रसिक, अभिजात कलाप्रेमी असे आहेत आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे. म्हणून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. शिक्षकांना वैदिक काळापासूनच गुरुचे स्थान आहे. त्यांच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही. आज शिक्षणाचे अवमूल्यन केले जात असल्याचे चित्र समाजात दिसत आहे. तसेच गुरु शिष्य संबंधामधील पवित्र भावना लोप पावत आहे. या संबंधामधील पावित्र्य कायम ठेवण्यासाठी व डॉक्टर राधाकृष्णन यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, लेखक, कलाकार, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर हे घडवण्याचं कार्य शिक्षक करत असतात. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतो, त्याच पद्धतीनं शिक्षक आपल्या बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य ते संस्कार करून भविष्यातील जबाबदार नागरिक बनवण्याचं काम करत असतात. आपल्या आईवडिलांनंतर शिक्षक हे आपले अप्रत्यक्षरित्या पालकच असतात. गुरुवीन न मिळे ज्ञान, ज्ञानावीन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. दीप सूर्याग्निरूपतत्वं तेजसा तेज उत्तमं, गृहाणां तु कृत्यां पूजा सर्वकाम प्रदानं भव. अर्थात हे दीप, तू सर्व रूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू सर्वोत्तम आहेस, उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजन व अंधाराचा नाश करण्यासाठी दीप प्रज्वलन करावे. जे आपल्याला एक व्यक्ती म्हणून घडवतात आणि चांगल्या वाईटांची ओळख करून देतात, देशातील या निर्मात्यांना आम्ही करतो शतशः प्रणाम, शतशः प्रणाम.
एखादे फूल लहान जरी असले तरी ते आपल्या सुगंधाने इतरांना आपल्याकडे आकर्षित करते. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या अंगी एखादा सद्गुण असला तरी तो इतरांना आपल्याकडे संमोहित करून आपलेसे करतो आणि इतरांच्या हृदयात आपली जागा निर्माण करतो. इतरांच्या हृदयात जागा निर्माण करण्यासाठी आपल्याजवळ एखादा तरी सद्गुण असणे महत्त्वाचे आणि पुरेसे आहे. असेच असंख्य सद्गुण असणारे आपले आजच्या कार्यक्रमांच्या पाहुण्यांचं स्वागत करणं आपल्यासाठी भाग्याचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांचं स्वागत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उत्तम शिक्षक तुम्हाला उत्तरे देत नाहीत, ते तुमच्यात स्वतः उत्तर शोधण्याची एक आग पेटवून देतात. शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एखाद्या फुलाचा रंग आपण विसरू शकतो, कधी त्याचं उमलणंही आपल्या लक्षात राहत नाही, पण त्याचा नुसता सुगंध जरी आला तरी त्याचं रंग, रूप उमलण्यासह डोळ्यापुढे उभं राहतं. आम्ही आपल्या स्मरणात राहावं म्हणून या रंगगंधित फुलांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार होतोय. मी सर्वप्रथम यांना विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करावा. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाट्याला यावा. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाट्याला यावा. फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा. सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे. हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा. प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसाच्या सोनेरी शुभेच्छा केवळ सोन्यासारख्या शिक्षकांना, केवळ सोन्यासारख्या शिक्षकांना. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या अग्निपंख जीवनीमध्ये त्यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या कार्याचा आणि विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाचा विस्तृत उल्लेख केला आहे. ते एक आदर्श शिक्षक होते. त्यांनी 40 वर्षे शिक्षक म्हणून ज्ञानदानाचे पवित्र काम करताना एक सुसंस्कारित पिढी घडवण्याचं कार्य केलं. मूल्य आधारित शिक्षण देऊन सामाजिक स्तर उंचावण्यासाठी त्यांनी योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या याच कार्याचा सन्मान म्हणून या दिवशी शिक्षण क्षेत्रात विशेष आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरव केला जातो. शिक्षक आणि रस्ता दोघेही एक समान आहेत. ते स्वतः एकाच ठिकाणी राहतात, परंतु इतरांना त्यांच्या लक्ष्याकडे घेऊन जातात, इतरांना त्यांच्या लक्ष्याकडे घेऊन जातात.
अतिथी देवो भव म्हणून फक्त पुष्पगुच्छाचं स्वागत पुरेसं ठरणार नसल्याने शब्दसुमनांनी स्वागत करण्यासाठी येत आहेत. यानंतर स्वागत गीत सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिक्षक हे मेणबत्तीप्रमाणे असतात. शिक्षक हे मेणबत्तीप्रमाणे असतात. ते स्वतः जळून विद्यार्थ्यांचे आयुष्य प्रकाशमान करतात, विद्यार्थ्यांचे आयुष्य प्रकाशमान करतात. या जगातील प्रत्येक शिक्षकाला शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावरील पाहुण्यांची ओळख. आज आपले भाग्य म्हणून आपल्याला हे पाहुणे म्हणून लाभले आहेत. व्यासपीठावरील सर्व पाहुण्यांचा परिचय करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी मी यांना आमंत्रित करतो. प्रास्ताविक. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घेऊया प्रास्ताविकेतून. प्रगतीच्या युगात संस्काराला स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कसं चालावं याचा धडा देणाऱ्या शिक्षकरूपी देव माणसांना नमन नमन. 5 सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. शिक्षक म्हणजे विशाल वृक्षच असतो, ज्याच्या फांदी फांदीतून सळसळत असतात बेदरकारपणे ज्ञानाची पानं त्याच्या छायेखाली. जेव्हा बंद होतात सर्व दरवाजे, जेव्हा बंद होतात सर्व दरवाजे, तेव्हा नवा रस्ता दाखवता तुम्ही. फक्त पुस्तकी ज्ञान नाही, फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर जीवन जगणंही शिकवता तुम्ही, जीवन जगणंही शिकवता तुम्ही. शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डोंगर कपाऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची, बोलके करण्यास हवे असते ते संभाषण, आधारासाठी हवे असते ते आश्वासन आणि योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक आहे ते मार्गदर्शन. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली आहे. आपण गुरुच्या चरणी राहून शिक्षण घेतले आहे. जेव्हा आपण चुकीच्या मार्गावर जातो तेव्हा गुरुजींनीच मार्ग दाखवला आहे, तेव्हा गुरुजींनीच मार्ग दाखवला आहे. अध्यक्षीय भाषण. उत्तुंग व्यक्तिमत्वासोबत सूर्याचे तेज असलेले, सदैव आपल्या कार्याने लोकांना मार्गदर्शन करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षीय भाषण सादर करावं.
वर्गात फक्त दोन रंग वापरून जगाच्या प्रत्येक चांगल्या व वाईट रंग दाखवणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक. वाऱ्याच्या झुळकेनं मन सुखावते, झाडाच्या सावलीत मन विसावतं, सूर्याच्या कोवळ्या किरणांनी प्रसन्न वाटतं. तसेच आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, म्हणून त्यांच्या कृत्याची जाणीव असणं म्हणजेच महत्त्वाचे व आभार प्रदर्शन हेच त्या जाणीवेचं शब्दरूप आहे. आजच्या कार्यक्रमातील आभार प्रदर्शन हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिक्षक म्हणजे काय असतो? उजेडांचं गाव असतो, ज्ञानामृत पाजणारा विद्यार्थ्यांचा देव असतो, विद्यार्थ्यांचा मित्र असतो, गरजवंत गुणवंतांच्या डोक्यावरचे छत्र असतो. शिक्षक कधी छडी असतो, शिक्षक कधी गोडी असतो, विद्यार्थ्यांना पैलतीरी सोडणारी हुडी असतो. शिक्षक कधी रागावतो, शिक्षक कधी गोंजारतो, विद्यार्थ्यांच्या भावनांची बाग तो सदा फुलवतो. विद्यार्थी येतात, विद्यार्थी जातात, विद्यार्थी येतात, विद्यार्थी जातात, शिक्षक मात्र तेथेच राहतो. विद्यार्थ्यांच्या यशामध्ये स्वतःची स्वप्ने शोधतो, विद्यार्थ्यांच्या यशामध्येच स्वतःची स्वप्न शोधत असतो.